नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आपल्याला असं वाटतं की आपण ज्या भक्तिमार्गावर चालत आहोत तोच योग्य आहे. लहानपणापासून देवी देवतांची पूजा, हरिपाठ, व्रत, उपवास, वारकरी संप्रदायाची साधना, संतांचे प्रवचन हेच खरं अध्यात्म आहे असं आपल्याला शिकवलं जातं. मग अचानक एका क्षणी असं काय घडतं की आपण सगळं सोडून नवा मार्ग स्वीकारतो? आज आपण ऐकणार आहोत अरुण शंकरराव शहाणे यांची कथा. नागपूरच्या या व्यक्तीने वारकरी संप्रदाय, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वरी वाचन, मोरारी बापू, ठाकर सिंग महाराज यांचे प्रवचन ऐकत, उपवास करत परंपरागत साधना केली. त्यांच्या मनात एकही प्रश्न नव्हता, कारण त्यांनी जे काही शिकवलं तेच अंतिम सत्य मानलं जात होतं. परंतु मग एक दिवस एका पुस्तकाने त्यांच्या संपूर्ण आयुष्याचा प्रवास बदलून टाकला. त्यांना समजले की ते जे काही करत होते त्यातून त्यांना मुक्ती मिळणारच नव्हती. त्यांना शुद्ध भक्तीचं गूढ उलगडलं. त्यांच्या आयुष्यात असे बदल झाले जे त्यांनी कधी स्वप्नातही विचार केले नव्हते. संत रामपालजी महाराज यांच्या सत्संगांमुळे त्यांचं संपूर्ण जीवन बदलून गेलं. त्यांनी दोन हजार नऊ मध्ये नामदीक्षा घेतली आणि मग त्या एका निर्णयाने त्यांना व्यसनांपासून मुक्ती मिळाली, मानसिक शांती मिळाली आणि खऱ्या भक्तीचा मार्ग सापडला. परंतु हे कसं शक्य झालं? एका क्षणात इतका मोठा बदल कसा घडला आणि त्यांच्या अनुभवाने इतरांना काय शिकवण मिळेल? चला ऐकूया अरुण शंकरराव शहाणे यांच्या जीवनाची ही अद्भुत कथा त्यांच्याच शब्दातून.
नमस्कार.
नमस्कार सतसाहेब.
आपलं नाव?
अरुण शंकरराव शहाणे.
आपण कुठून आलात?
Nagpur, Maharashtra.
आपला व्यवसाय काय आहे?
अ, नोकरी करतो कोऑपरेटिव्ह सेक्टरला.
संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती आपण कधी स्वीकारली?
अ, जानेवारी दोन हजार नऊ.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
जी, आम्ही लहानपणापासून वारकरी संप्रदाय, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि अन्य जे काही प्रवचनकार होते, मोरारी बापू, अ, ठाकरसिंग महाराज यांच्या प्रवचनाला, सगळ्यांचे ज्यांचे ज्यांचे प्रवचन होत होते त्यांच्या प्रवचनाला आम्ही जायचो. आणि त्यांनी जी सांगितली ती इष्टभक्ती समजून आम्ही ती पूर्ण साधना आहे असं समजून आम्ही त्यांची पूजा करायचो. जसं वारकरी संप्रदायामध्ये हरिपाठ म्हणणे, भजनाला जाणे, उपवास करणे, वारीला तसं आम्ही फार कमी जायचो, पण ज्ञानेश्वरीचं वाचन आणि इतर जे सणवार असतात त्या दिवशी उपवास करणे, जसं रामजन्म आहे, कृष्णजन्म आहे, शिवरात्री आहे, असं सगळा उपवास आम्ही करायचो आणि ती भक्ती पूर्ण आहे असं समजून आम्ही ती साधना करायचो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासून भक्तिमार्गात होतात आणि जे कोणी साधू संत तुम्हाला भेटत होते त्या साधू संतांकडनं तुम्ही भक्ती मार्ग स्वीकारून तीच भक्ती खरी असं मानून तुम्ही ती भक्ती साधना करत होतात. मग असं असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह किंवा त्यांची भक्ती किंवा त्यांची नामदीक्षा घ्यावी?
सर, हे ज्या दिवशी आम्ही आश्रमात गेलो जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजांच्या, त्याच्या आधी आमचे शेजारी होते पुंडलिक दास, त्यांनी आम्हाला पुस्तकं दिलं आणि काही कॅसेट दिल्या. त्या आम्ही याच्यावर टी व्हीवर लावून त्यातलं जेव्हा बघितलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण जी भक्ती करतोय ती यथार्थ आहे का, ती सद्भक्ती आहे का, ती अथेंटिक आहे का. आणि त्याची प्रमाणं जेव्हा त्यांनी उघडून दाखवले भगवद्गीतेमध्ये, उपनिषदांमध्ये, देवी भागवतमध्ये, गुरुग्रंथ साहेबाच्या, नानक साहेबांच्या ज्या गुरुग्रंथ साहेबामध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये, तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये, ह्या सगळ्यांच्या वाणीचा आम्ही आधी वाचन करायचो, पठन करायचो, मनन करायचो, पण त्याचा अर्थ नव्हता कळत आम्हाला. आम्ही ज्या दिवशी आम्हाला सद्गुरूंनी, रामपालजी महाराजांनी सद्भक्ती काय असते, भक्ती कशाकरता करावी लागते, कारण आम्ही याच्या आधी जी भक्ती करायचो ती फक्त मनोरंजन आणि नुसता वेळ काढूपणा, कारण आम्हाला त्या वेळ वेळेपर्यंत आम्हाला कळत नव्हतं की आम्ही भक्ती करतोय की मनोरंजन करतोय. गुरुजींच्या संपर्कात आल्यानंतर जेव्हा त्यांनी सांगितलं की भक्तीचं फळ हे मुक्ती आहे आणि मुक्तीचा अर्थ असा आहे की तो जन्म आणि मरणाचा फेरा संपवणे, त्या दिवशी मग आला कळलं की आम्ही नाही, आम्ही जे करतोय हे सगळं व्यर्थ आहे. आणि आतापर्यंत आम्ही जे वाचायचो, आम्हालाही माऊलींनी सांगितलं, तुकारामांनी सांगितलं की वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, जन्माचे ते मुळं पाहिले शोधून दुःखासी कारण जन्म घ्यावा, पाप पुण्य करून जन्म आहे तो प्राणी नरदेह येऊन हानी केली, सत्व रजतम आहे ज्याचे अंगीन याचा गुणी जगी वाया गेला. हे सत्व रजतम म्हणजे तीन गुण, आणि याच तीन गुणाचा भगवद्गीतेमध्ये उल्लेख केला आहे. तेव्हा कळलं की आम्ही हे सगळं आतापर्यंत जे केलं ते सगळं व्यर्थ गेलं आहे. आणि म्हणून मग महाराजांनी गुरुजींची दीक्षा घ्यायची आम्हाला त्यांनी दोन हजार नऊ जानेवारीला त्यांनी आपल्या शरणात घेतला आणि आम्ही त्यांची भक्ती स्वीकार केली.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी आपल्याला जे तत्त्वज्ञान दिले ते तत्त्वज्ञान या अगोदर आपल्याला कुणीही दिलं नव्हतं. तर मला असं विचारायचं की हे जे ज्ञान आपण ग्रहण केलं आणि या ज्ञानानुसार आपण या ज्ञानानुसार जी आपण आपण भक्ती केली त्या भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर, भक्तीचे लाभ आधी जी भक्ती करत होतो त्यात आम्ही कधी लाभाचा हानीचा विचार केला नाही. पण गुरुजींनी सांगितल्या तत्वज्ञानाप्रमाणे तोटे में भक्ती करे वही सही सपूत, ये मायाधारी मस्करे कितने जालिये ऊत. भक्ती करे कोई शूरमा जाती वर्ण कुल खोय. भक्तीमध्ये फायदा मिळाला पाहिजे, पण त्याचा कधी विचार केला नाही आणि परमेश्वरांनी कधी कुठल्याही अडचणीत आणलं नाही. आत्तापर्यंत तरी सर्व गोष्टी साधनांनी संपन्न केलं आणि परमात्म्याची जी दया आहे ती अशीच राहो एवढीच परमात्म्याला विनंती आहे. त्याच्यामुळे फक्त एक सांगावंसं आवर्जून असं वाटतं की मी वयाच्या दहाव्या वर्षापासून तंबाखू खायचो. त्या तंबाखूचं व्यसन मी आठ दिवस बंद केला, पंधरा दिवस बंद केला, महिनाभर बंद केला, तरी पुन्हा त्यानंतर पुन्हा डबल स्पीडने मी तो खायचो. आमच्या घरामध्ये तंबाखू इतका शिरला होता की वडील खायचे, आई पण खायची आणि आम्ही आला गेला जो पाहुणा असतो तर पानदानामध्ये तंबाखू आणि सुपारी आणि हे चुना सगळा पडला राहायचा. तर सुरुवातीला वडिलांनी विरोध केला, पण मग जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मी स्वतः खातो तर याला काय विरोध करू, तर मग आम्ही सगळे मिळून सगळ्यांच्या समोर एकत्रित खायचो. तो तंबाखू घरात इतका शिरला की आज कमीत कमी आम्हाला सर्वांनी दुर्धर व्याधींनी म्हणजे कॅन्सरसारख्या रोगांनी ग्रसित होऊन आम्ही त्याचा नुकसान भरू शकलो नसतो. पण ज्या दिवशी परमात्म्याने दया केली आणि त्यांनी नामदान दिल्यानंतर परमात्म्याच्या सत्संगात त्यांनी सांगितलं की तंबाखू हा जो कशापासून तयार होतो, हा गाईच्या खुरापासून, गाईच्या रक्तापासून तयार होतो आणि तो खाल्ल्यानंतर काय हानी होते, त्याच्याने आध्यात्मिक नुकसान काय होतं हे जेव्हा कळलं तेव्हा नाममंत्राची शक्ती आणि गुरुजींनी दिलेलं तत्त्वज्ञान या दोन गोष्टीमुळे बळकटी मिळाली आणि तंबाखूचं व्यसन गेल्या दहा वर्षापासून कसं सुटलं, काय सुटलं काही कळायला मार्ग नाही, पण त्याच्यामुळे आत्मशक्तीने ती ताकद मिळाली आणि तंबाखूचं व्यसन आपोआप सुटलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे, त्यांच्या नाममंत्रामुळे आणि त्यांनी जे तुम्हाला ज्ञान दिलं त्या तत्त्वज्ञानामुळे तंबाखूसारखा जो व्यसन होता आपल्याला तो पूर्णपणे दूर झाला. तर ह्या अनुषंगाने आपण इतर जे भगत समाज आहे, जे श्रोतावर्ग आपल्याला आज बघत आहात, त्यांना आपण काय संदेश द्याल?
सर, संदेश देण्याची माझी पात्रता नाही, पण माझे जे कोणी परिचित आहेत, मित्र आहेत, शेजारी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये सर्व धर्मसंप्रदायामध्ये जे कोणी तिथे त्यांना पूर्ण परमात्म्याची भक्ती समजून आणि पापापासून मुक्त करणारी भक्ती समजून जे काही करतायत त्यांनी फक्त दोन ते तीन महिने हा कार्यक्रम तुम्ही जो बघताय, या कार्यक्रमाच्या म्हणजे या अनुभवाच्या आधी जो सत्संग रामपालजी महाराजांचा ऐकता तो किमान दोन ते तीन महिने तुम्ही ऐकावा आणि कुठलाही दुराग्रह न ठेवता एकदा त्यांचं मनमोकळेपणाने तत्त्वज्ञान ऐकून घ्यायला काही हरकत नाही, कारण ते ऐकल्याशिवाय आमच्या मनातले जे पडदे आहेत ते दूर होणार नाही. कारण मलाही असंच वाटत होतं की मी जी भक्ती करतो ती सर्वश्रेष्ठ आहे, तीच पूर्ण ब्रह्माची आहे. कारण आमच्या हिंदू समाजामध्ये सर्वात मोठा देव कुणी असेल तर तो प्रभू रामचंद्र आणि भगवान श्रीकृष्णचंद्र. आणि सहाशे वर्षापूर्वी परमात्म्यांनी सांगितले की रामकृष्ण से कौन बडा तीनों भी गुरु कीन, तीन लोक के वेदनी गुरु के आगे अधीन. प्रभू रामचंद्राला आणि भगवान कृष्णाला जर सांदीपनी आणि वसिष्ठासारखे गुरु करावे लागले तर आम्ही त्यांच्यासमोर तुच्छ जीव आहोत, कारण ते तीन लोकाचे स्वामी होते आणि त्यांना जर गुरुची आवश्यकता आहे तर आम्ही हे तत्त्वज्ञान जोपर्यंत ऐकून घेणार नाही तोपर्यंत आम्ही जी करतो भक्ती ती अथेंटिक आहे की नाही, ती भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे आहे की नाही, ती उपनिषदामध्ये सांगितल्याप्रमाणे आहे की नाही, ती कुराण आणि पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आहे की नाही, हे आम्हाला जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आम्ही तिला चेक करू शकणार नाही आणि आमचा मोक्ष किंवा मुक्ती होणार नाही. कारण मनुष्य जन्म बार बार मिळणार नाही, एक एक श्वास किमती आहे, तेव्हा ते श्वास संपण्याच्या आधी आम्ही आमची भक्ती चेक करावी आणि ती योग्य आहे की नाही, अथेंटिक आहे की नाही ते पडताळून पाहावी, एवढीच मी विनंती करतो.
सर, जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर तो साधक गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
काही नाही, हा जो कार्यक्रम तुम्ही आता बघतायत त्या कार्यक्रमाच्या खाली एक पट्टी असते, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर असतात, त्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करा आणि तिथे फोन केला की तुम्हाला त्यांची ती पुस्तकं जी आहेत, जशी ज्ञानगंगा आहे, जीने की राह आहे, ही पुस्तकं तुम्ही मागवा. आणि हा कार्यक्रम जर तुम्ही तीन महिने बघितला तर तुमच्या डोक्यातला जेवढा काही मळ आहे, जो काही कचरा आहे तो साफ होईल आणि तुम्हाला मग नंतर ती दृष्टी प्राप्त होईल की नेमकं आपण जे करतो आहे ते काय करतो आहे, ती योग्य आहे की अयोग्य आहे. त्यानंतर तुम्ही निर्णय घ्या आणि मग तुम्ही ती भक्ती स्वीकार करा.
सर, या भक्ती साधनेसाठी किंवा संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेण्यासाठी साधकाला किती खर्च लागतो?
नाही सर, हा चुकीचा समज आहे. काही लोकांना असं वाटत असेल की हा इंटरव्ह्यू देणारे जे लोक आहेत यांनाही काही पैसे देऊन हा इंटरव्ह्यू घेतला जातो, असा काही लोकांच्या मनामध्ये समज असतो. कारण बाकी चॅनल किंवा बाकी जे संप्रदाय आहेत हे लोकांना तसे आमिष देऊन इंटरव्ह्यू घेतात, पण हा इंटरव्ह्यू जो आहे हा कुठलंही आमिष न देता जे मी माझ्या मनात आहे तेच मी बोललो आहे, जे वास्तव आहे तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या भक्तीकरता एक पैशाचाही खर्च होत नाही.
धन्यवाद.
सच आहे.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.